नमो नमः. आज आपण एक छान गोष्ट पाहणार आहोत आणि ही गोष्ट सगळ्यांच्याच परिचयाची आहे. अगदी आपण प्रत्येकाने लहानपणापासूनच लाकूडतोड्याची गोष्ट ऐकलेली आहे, पण ती आपण मराठीतून ऐकलेली आहे, ती आज आपण संस्कृतमधून ऐकणार आहोत. सत्यप्रिय काष्ठिकः. काष्ठिकः म्हणजे लाकूडतोड्या. एकः काष्ठिकः काष्ठछेदनार्थं वनं गच्छति. एक लाकूडतोड्या काष्ट लाकूड छेदनार्थम लाकूड तोडण्यासाठी वनामध्ये गेला. अनवधानात तस्य हस्तात कुठारः जले पतती. अनावधानाने तस्य त्यांच्या हातातील कुऱ्हाड पा जले पतती पाण्यामध्ये पडली. सह चिंताकुलः भवती. आणि मग तो विचार करू लागला आणि काळजीत पडला. तदा तत्र देवः आगच्छति. आणि तेव्हा तिथे देव आले. देवः जले मंजती. देवाने पाण्यामध्ये उडी मारली आणि सुवर्णकुठारं गृहीत्वा बहिः आगच्छति. आणि पाण्यामधून सोन्याची कुऱ्हाड घेऊन, गृहीत्वा म्हणजे घेऊन, बहिः आगच्छति पाण्याच्या बाहेर आले. सह वदती. तेव्हा तो लाकूडतोड्या म्हणाला, अपि तेव्हा ते देव म्हणाले, अपि एषः तव कुठारः. काय ही तुझी कुऱ्हाड आहे का? काष्ठिकः वदती. लाकूडतोड्या म्हणाला, न एषः मम कुठारः. नाही, ही कुऱ्हाड माझी नाही. तदनंतरम देवः रौप्यकुठारं दर्शयति. त्यानंतर देवाने चांदीची कुऱ्हाड, रौप्य म्हणजे चांदीची कुऱ्हाड दाखवली. काष्ठिकः तदपि न स्वीकरोति. लाकूड तोड्याने चांदीची देखील कुऱ्हाड स्वीकारली नाही. अंते देवः लोहकुठारम आनयति. शेवटी देवाने लोखंडाची कुऱ्हाड आणली. काष्ठिकः वदति. लाकूड तोड्या म्हणाला, आम होय, एषः एव मम कुठारः. हीच माझी कुऱ्हाड आहे. प्रसन्नः देवः तस्मै सर्वान कुठारान यच्छति. प्रसन्न होऊन देवाने त्याला सगळ्याच कुऱ्हाडी दिल्या. सोन्याची, चांदीची आणि लोखंडाची तिन्ही कुऱ्हाडी दिल्या. अहो काष्ठिकस्य निस्पृहता सत्यप्रियात प्रियताच. खरोखर या लाकूडतोड्याची सत्यप्रियता, खरेपणा आणि प्रामाणिकपणा अगदी चांगला आहे. या कथेतून आपण हेच शिकणार आहोत की व्यक्तीनं नेहमी खरे बोलावे, आपला प्रामाणिकपणा दाखवावा, म्हणजे देवसुद्धा प्रसन्न होतो आपल्यावर. हेच या कथेतून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि ही कथा आपण लहानपणापासून ऐकत आहोत. या कथेतून चांगलं तात्पर्य दिले गेलेलं आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.